हॉटेलच्या तिकडून आलो, तिकडेच गाडी लावले आणि तिकडून इकडे चालत आलोय. घोडागाडी निघाली, घोडागाडी निघाली. ही बघा एक घोडेश्वर. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करत आहे. तर मित्रांनो आज आहे रविवार, तर सुट्टीचा दिवस आणि सुट्टीचा दिवस असला नाही मित्रांनो की murud बीचवरती, सर्व बीचवरती मित्रांनो गर्दी खूप असते. तर आज आपण चाललो आहे murud बीचवरती. थोडंसं मित्रांनो माहोल बघूया, किती पर्यटक लोक आलेत. तर चला मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला थेट जाऊया murud बीचवर आणि सर्व माहोल पाहूया. आणि मित्रांनो संध्याकाळच्या वाजल्या जवळजवळ आता 6 वाजले आलेले आहेत, तर थेट जाऊया murud बीचवरती. चला तर मंडळी आलेलो आहे murud बीचवरती आणि गाडी तिकडे पार्किंग केलं आहे. आणि जिथून मित्रांनो दुर्गादेवी मंदिराच्या इथून एंट्री आहे ना, म्हणजे बीचवरती यायला, तिकडे ना आलो मी, तिकडे जरा पुढे आलो आहे. आणि तिकडे माहोल आहे ना, म्हणजे पर्यटक लोकांचा तिकडे आहे, भरपूर लांब आहे. तर हळूहळू आम्ही जाणार आहोत तिकडे. जाऊया ना तिकडे भूमी माझ्याबरोबर आहे इकडे, इकडे भूमी. आपण इकडे आलो आम्ही आता. इकडे माहोल आहे भरपूर, इकडे भरपूर भरपूर पब्लिक आहे. आणि हा इकडं beach साईडलाच मित्रांनो एकदम जवळपास इकडे हॉटेल आहे. तर मंडळी आज ना भरती आताच लवकरच लागले असे वाटते. पाणी भरपूर एकदम जवळ आलं आहे बघा, इथं पाणी बरंच एकदम लांब जातं तिकडे. आणि आता संध्याकाळचे जवळजवळ 6 वाजायला आलेले आहेत. तर मंडळी इकडे बघताय उंट सफारी, बघा केवढा उंट आहे. बघा घोडेश्वर निघाले. बघा भरपूर पर्यटक लोक एन्जॉय करतायत. आणि इकडे बघताय ही सर्व पार्किंग फोर व्हीलरची खूप मोठी पार्किंग आहे. खूप लोक आलेले आहेत आज, सुट्टीचा दिवस ना, तर भरपूर पर्यटक लोक आलेले आहेत.
तर मंडळी हे बघा, ही दुर्गादेवी मंदिर आहे ना, तिथून हा रोड येतो या साईडने. आणि ह्या साईडने आलो ना की भरपूर ट्रॉफिक भेटते. हे बघा लाईन किती लागले आहे गाड्यांचे, म्हणून या साईडने आलो नाही. तिथून आलो असतो ना तर जवळजवळ 10 ते 15 मिनटं मला या ट्रॉफिकमध्येच गेली असती. म्हणून तिकडून हॉटेलच्या तिकडून आलो, तिकडेच गाडी लावले आणि तिकडून इकडे चालत आलो आहे. बघा घोडागाडी निघाली, घोडागाडी निघाली. हे बघा एक घोडेश्वर. या साईडला मित्रांनो भरपूर पर्यटक लोक येतात ना murud बीचवरती. तर खूप असे लोक मित्रांनो एन्जॉय करतायत. चल चल. तर मंडळी भरतीचं पाणी इकडे वरती वरती येत चाललंय ना, तर राईड देखील थांबले आहेत. हा बघा, जास्त पर्यटक लोक देखील या राईडचा एन्जॉय नाही करतायत. तर मंडळी आता संध्याकाळी जवळजवळ 6 वाजून गेलेले आहेत. बघताय आता सनसेट देखील होईल थोड्या वेळाने. आज पाणी खूपच वरती आलंय मंडळी भरतीचा, पण पर्यटक लोक काय एन्जॉय करण्याचा काही थांबत नाही, खूप छान प्रकारे एन्जॉय करतायत. तुम्ही आता तिकडे माहोल बघितलंच असेल आणि खूप लोक आज पर्यटक लोक आलेले आहेत एन्जॉय करण्यासाठी murud बीचवरती. तर मंडळी असाच मित्रांनो आज सुट्टीचा दिवस, तर म्हटलं murud बीचवर जाऊया, पर्यटक लोकांचा माहोल बघूया. तर murud बीचवरती आलो होतो असाच मित्रांनो. तर बघितलं तुम्ही मित्रांनो, खूप मित्रांनो पर्यटक लोक आलेले आहेत. आणि आज मित्रांनो समुद्रावरती ना इकडे भरती खूप आहे, तर पाणी एकदम जवळ आलेलं आहे. तर मित्रांनो माझा व्हिडिओ देखील इथंच थांबवतोय. या व्हिडिओमध्ये जेवढं शक्य होतं तेवढं काय दाखवलं आहे. पर्यटक लोक बघितलेत मित्रांनो, खूप एन्जॉय करतायत आणि खूप छान प्रकारे मित्रांनो हा सर्व माहोल बघण्यासारखा होता. तर मित्रांनो व्हिडिओ देखील इथेच थांबवतोय. I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कशी होती हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनल नवीन असेल चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.